यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. बदलापूर नगर परिषदेमध्ये शिवसेनेनं खातं उघडलेलं आहे. शिवसेनेच्या शीतल राऊत यांची बिनविरोध निवड झाली आहे. भाजप उमेदवारांना अर्ज मागे घेतल्यानं त्यांचा विजय झालाय. तर प्रभाग क्रमांक 19 मधून शीतल राऊत या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. राऊतांच्या विजयानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, जल्लोष करण्यात आलाय. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी भाजप आणि एका दुसऱ्या पक्षातील उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे शीतल राऊत शिवसेनेच्या या नगरसेवक म्हणून बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. तसं निवडणुका या 2 तारखेला होणार आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. मात्र त्याआधीच आज अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी पहिला नगरसेवक म्हणता येईल या निवडणुकीमधला शिवसेनेचा निवडून आला आहे बिनविरोध.
शिवसेनेचा आता प्रचारासाठी तुम्ही जोर देणार का?
100% मी शिवसेनेच्या पक्षासाठी जोर देणार प्रचारासाठी. आणि आज या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर शिवसेनेने खातं उघडलेलं आहे आणि शिवसेनेचा विजय हा निश्चित या बदलापूर शहरामध्ये होणार आहे.